कालची जी घटना पुण्याच्या स्वारगेटमध्ये घडली अत्यंत क्लेशदायक अशी घटना घडली आणि त्या अनुषंगाने मधून प्रवास करणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न समोर आलेला आहे आज त्याचीच बैठक ही परिवहन मंत्र्यांनी तातडीने सगळ्या अधिकाऱ्यांची लावलेली आहे आणि त्या घटनेच्या संदर्भात काय करायला हवं येणाऱ्या दिवसात की अशा घटनांची पुनरावृत्ती पुन्हा होऊ नये यासाठीच माझ्या काही सूचना होत्या त्या सूचना मी परिवहन मंत्री आणि त्यांचा संपूर्ण जे अधिकारी वर्ग होता त्या सगळ्यांसमोर ते मांडलेलं आहे माझी नेहमीच ही प्राथमिकता राहिली आहे की एकशे बारा जी महिलांची हेल्पलाईन आहे त्याचा प्रचार आणि प्रसार होणं गरजेचं आहे अडचणीमध्ये असाल तर कुठल्या नंबरवर फोन करावा यासाठी त्या ठिकाणी बसमध्ये स्टिकरच्या माध्यमातून आणि प्रत्येक एसटी डेपोमध्ये ध्वनिक्षेपकाच्या म्हणजे अनाऊन्समेंट जी होते त्याच्या माध्यमातून त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठीची मी एक त्या ठिकाणी मागणी केली आहे त्याचबरोबरीने प्रत्येक या डेपोमध्ये एखादी पोलिसांची बीट आपल्याला उभी करता येईल का याचा सुद्धा विचार व्हावा बस पार्किंगमध्ये उभी असताना तिचे दरवाजे खिडक्या लॉक केल्या पाहिजे कोणी आतमध्ये जाऊ शकलं नाही पाहिजे अशा पद्धतीचा गैरवापर आपल्याला बसचा कसा टाळता येईल याच्याबद्दलची सूचना सुद्धा मी केली आणि त्याबरोबरीनेच बंद पडलेल्या ज्या बसेस आहेत काल आपण जे टीव्हीवर पाहतोय की त्या बसेस ज्या ठिकाणी कुणी जात नाही माणसांचा वावर नाही अशा ठिकाणी जे सुरक्षा अधिकारी आहेत त्यांच्याकडनं सुद्धा आढावा घेतला पाहिजे एसटीच्या अधिकाऱ्यांच्या गस्ती तिकडे वाढवल्या पाहिजे मला एका गोष्टीचं की काही तासामध्येच ज्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केली अशा जवळपास तेवीस सुरक्षा रक्षकांचं निलंबन हे त्या ठिकाणी सरकारने केलेलं आहे आज याच संदर्भामध्ये महत्वाची बैठक की येणाऱ्या दिवसामध्ये असल्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये महिलांना एसटीच्या प्रवासामध्ये सुरक्षित वाटावं यासाठीची तातडीची बैठक सुद्धा आता परिवहन मंत्री त्या ठिकाणी त्यांच्या अधिकाऱ्यांसोबत घेत आहेत आणि मला याबद्दल ज्या वाटल्या की ज्या सूचना कराव्याशा वाटल्या की जेणेकरून या घटना टाळता येतील कारण शेवटी एसटी ही जीवनवाहिनी आहे एसटीने हजारो महिला रोज ये जा करतात आणि जेव्हा अशी एखादी घटना घडते त्यावेळेला विचार करायला लागण्याची लागण्यासारखी ही घटना झाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा टीच्या प्रवासांमध्ये आपल्याला काय चांगल्या महिलांना सुविधा देता येतील या गोष्टींवरती चर्चा झाली मी माझं निवेदन त्यांना दिलेलं आहे मला परिवहन मंत्र्यांनी आश्वस्त केलेलं आहे की या ज्या सूचना आम्ही केलेल्या आहेत त्या सूचनांवरती पूर्णपणे ते काम करतील आणि आणखीन जी आता त्यांची चर्चा होईल त्यांच्या अधिकाऱ्यांसोबत जी चर्चा होईल त्यातून एक स्ट्रॉंग अशी एसओपी महिलांच्या सुरक्षेसाठी एसटीने प्रवास करणाऱ्या महिला मुलींच्या सुरक्षेसाठी ही बनवली जाणार आहे मला विश्वास आहे की येणाऱ्या दिवसामध्ये एसटीचा प्रवास हा नक्कीच सुरक्षित आणि सुखकर असेल ही घटना घडून अठ्ठेचाळीस तास डेपो मॅनेजरनी दोन दिवसापूर्वीच पोलिसांना पत्र लिहिलं होतं का त्या ठिकाणी एजंट असतील किंवा इतर लोकांचा तो वावर वाढलेला आहे कारवाई करा पोलिसांनी कारवाई न केल्यामुळे नक्कीच ना मला असं वाटतंय तुमच्याच माध्यमातून आज सकाळी मी ही बातमी वाचली की तीन दिवसापूर्वीच आगार प्रमुख जे डेपो मॅनेजर आहेत त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली होती पोलिसांनी त्याच्यावर का कारवाई केली नाही किंवा त्याच्यावरती त्यांनी का काम केलं नाही याचं याची सुद्धा माहिती आम्ही नक्कीच घेऊ आणि मला यातही मी तुम्हाला सांगते की महिलांच्या प्रश्नांवरती अतिशय गंभीर असं महायुतीचं सरकार आहे तुम्ही पाहिलं कालच्या दिवसामध्ये तेवीस सुरक्षा रक्षकांना एका वेळेला हटवण्यात आलं कारण त्यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केली पोलिसांची सुद्धा हयगय किंवा इतर कुठल्या अधिकाऱ्यांची हयगय यामध्ये जर आढळली तर कुणालाही कमी करण्यामध्ये कुणालाही निलंबित करण्यामध्ये सरकार हयगय करणार नाही एवढं मी आपल्याला विश्वासांनी सांग परंतु अठ्ठेचाळीस तास झालेले आहे आरोपीचा चेहरा आ, सुद्धा समोर आलेला असताना पोलिसांना अजून आरोपीला अटक करता आलेली नाहीये म्हणून काँग्रेस प्रदेश अध्यक्षांनी मागणी केलेली आहे की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे कसं आहे की बोलण्यासारखं खूप आहे परंतु मला असं वाटतं की ज्यावेळेला देवाभाऊसारखा देवेंद्रजी फडणवीसांसारखा सक्षम मुख्यमंत्री असताना गोंधळ घालण्याची आवश्यकता नाही मला विश्वास आहे येणाऱ्या काही तासांमध्ये लवकरच हा आरोपी जो आहे तो त्या ठिकाणी पकडला जाईल पोलिसांना त्याचे धागेदोरे मिळालेले आहेत आणि आता तुमच्या माहितीसाठी जी मला माहिती मिळाली आहे पोलिसांकडनं जवळपास आठ टीम या त्याला शोधण्यासाठी गेलेल्या आहेत कुठल्याही क्षणी त्याला अटक होईल आणि जी शिक्षा कठोरात कठोर जी शिक्षा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला सांगितलं गेलंय की लवकरात लवकर हा खटला चालव असल्या हरामखोरांना अजिबात सोडता कामा नये याची भूमिका आमची सुद्धा आहे सोडलं जाणार नाही लवकरात लवकर पकडला जाईल आणि त्याला शिक्षाही पण एसटी मध्ये काही साड्या सापडलेल्या आहेत निरोधाची पाकिटं सुद्धा सापडलेली आहेत कशा प्रकारे या प्रकाराला बघता आणि एसटीची तोडफोडही मोठ्या संख्येमध्ये ठाकरे गटाने केलेली आहे नाही मला एवढंच म्हणायचं आहे की ज्यावेळेला मला वाटतं सरनाईक साहेब परिवहन मंत्री झाले आणि त्यांनी ज्यावेळेला अचानक भेटी सुरू केल्या त्यावेळेला त्यांनी हे म्हटलं होतं मला आठवतंय की अजून आपल्याला इथे फार काम करावं लागेल येणाऱ्या दिवसामध्ये ज्या ज्या काही या गोष्टी ज्याचा दुरुपयोग केला जातो हे आपल्या समोर आलेलं आहे याच्यावरती निश्चितपणे काम होईल मी पुन्हा तुम्हाला हेच सांगते ही घटना अतिशय क्लेशदायक आहे मनाला वेदना देणारी आहे आणि त्यामुळे या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सरकार प्रत्येक कसोटीवरती त्या ठिकाणी काम करत नाही मी तुम्हाला हेच सांगते की एखादी ज्या वेळेला घटना होते त्यावेळेला त्या विषयावरती फार मंथन केलं जातं जसं कालची घटना घडली आणि त्याच्यानंतर एसटी मध्ये काय असायला हवं महिलांच्या प्रवासामध्ये काय असायला हवं कुठले अधिकारी असायला हवे काय उपाययोजना असायला हव्या याच्यावरती बोलणं सुरू झालंय आपलं जे जे काही नियमामध्ये आहे जर आय अधिकारी असतील तर ते अधिकारी तिथे येतील आणि चांगल्या पद्धतीने जे जे काही नेमून ने दिलेलं आहे कोण असावं कोण नसावं या पद्धतीवरती सरकार काम करेल पुन्हा एकदा शक्ती कायद्याला बघा मी तुम्हाला सांगते की कुठलाही कायदा येत असेल तर त्याचं स्वागत आहे परंतु मी मागेही म्हटलं होतं की जे आपल्याकडे कायदे आहेत आधीचे आयपीसी आणि आताचे बीएनएस हे प्रचंड सक्षम असे कायदे आहेत कायदे वाढवण्यापेक्षा काही कायद्यांमध्ये नक्की बदल करण्याची गरज आहे का तर हो आहे सायबर कायद्यासारख्या सायबर अॅक्टसारख्या सायबर लॉमध्ये बदल करण्याची गरज आहे का तर नक्की आहे बाकीचे जे आपले लॉज आहेत महिलांच्या संरक्षणासाठी त्याच्या प्रभावी अंमलबजावणीची आग्रही भूमिका तुम्ही आणि आम्ही धरली पाहिजे कारण कायदे किती पण केले पण त्याची अंमलबजावणी जर झाली नाही तर तुम्ही कितीही कायदे बनवाल तर त्याचा फायदा होणार नाही त्यामुळे जे कायदे आहेत ते अतिशय सक्षम आहेत नवीन येत असतील तर त्याचं स्वागत, स्वागत आहे मी असं म्हणत नाही की नवीन कायदे येऊ नये त्याचं स्वागतच आहे पण जे कायदे आहेत जे अस्तित्वातले कायदे आहेत त्याच्या जर प्रभावी अंमलबजावणीची आपण आग्रही भूमिका धरली तर मला असं वाटतं त्याचा जास्तीत जास्त फायदा हा राज्यातल्या महिलांना आणि मुलींना होऊ शकेल